श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज बनवणार आहे गुळंबा. तर काल बनवल्या होत्या लोणचे. तर हे बघू शकता ह्या कैरी. तर ह्या 7-8 कैऱ्या राहिल्या होत्या, छोटे छोटेच होते, खूप मोठे नव्हत्या. मग तेवढ्या किसल्या, त्याचे साल निघत नव्हते, साल खूप रफ होते त्याचे, म्हणून काही साल निघले नाहीत, मग साल काढले नाहीत मी. आणि अशा पद्धतीने पण खूप छान होतं. त्यात एक चमचाभर तूप टाकलं, त्यात लवंग, मिरे आणि दालचिनीचा तुकडा पण टाकते, पण दालचिनी नव्हती, मग लवंग मिरे टाकले आहेत मी. आणि ते तुपात थोडेसे परतून मग किस टाकायचा, आपण जो कैऱ्याचा किस बनवला आहे तो टाकायचा डायरेक्ट आणि परतून घ्यायचा. आणि ही रेसिपी खरंच खूप सोपी आणि साधी सिंपल आहे, तर एकदा ट्राय नक्की करा. आणि मी याआधी मुरंबा म्हणजे नाही का साखरेचा पाक करून त्याचं बनवत होते, तर ह्या वर्षी म्हणजे ह्यावेळेस मी गुळांबा बनवून बघणार आहे. तर रेसिपी तुम्ही बघा कंटिन्यू आणि आवडली तर नक्की ट्राय करा. मुलांना आवडती ही रेसिपी, छान होती. पण ह्या कैऱ्या थोड्याशा म्हणजे लोणच्याच्या असल्यामुळे थोड्या आंबट होत्या, तर मी थोडंसं जास्तच गूळ घातला आहे मग त्याच्यामुळं. तर जेवढा किस आहे आपला कैऱ्याचा तेवढीच गूळ घातला तरी चालतो. मी थोडासा जादा घातला आहे. जेवढ्या वाट्या भरल्या, वाट्या प्लेट कशाने पण मोजू शकता आणि मग गूळ घालायचा. तर इथं माझ्याकडं याचा आपल्या शेरणीचा गूळ होता आमच्या यात्रेचा, तो भरपूर प्रमाणात होता, त्याच्यामुळं मग आता मी दरवर्षी चिक्की बनवत असते, ह्या वर्षी तर काही चिक्की बनवली नाही आहे. तर चला गुळांबा बनवू म्हटलं. तर काल लोणचं बनवलं, तुम्ही काल लोणच्याची रेसिपी बघितलीच, तर ती पण खूप छान झाली. आणि गुळांब्याची रेसिपी पण तुम्ही बघू शकता आणि ट्राय पण नक्की एकदा करा, खरंच खूप छान होती. तर आज थोडासा वेळ होता, त्या कैऱ्या पण फ्रीजमध्येच होत्या, 2-3 दिवस झाले फ्रीजमध्ये होत्या. म्हटलं नंतर ते जास्त जर बिलबिल्या झाल्या म्हणजे आंब्यासारख्या तर त्याचं काही होणार नाही आहे, म्हणून मग हे पण लगेच लगे हात करून टाकलं. आणि कसं जेव्हाचे तेव्हाच कामं उरकली की बरं वाटतं, ते असं डोक्यात एकसारखं राहतं, हे राहिलं आहे ते राहिलं आहे. तर एक ताईची कमेंट होती की तुम्हाला कामाचा कंटाळा येत नाही का? तर कंटाळा म्हणजे कधीतरी ते आपल्यालाच करायचं असतं आणि त्याच्यामुळे ते कामाचा कंटाळा करणं तरी मला असं वाटतं काही उपयोगीचं नाही, कारण ते नंतर कुणी करणारच नसतं, ते आपल्यालाच करायचं असतं. उलट ते आजचं काम जर उद्यावर गेलं तर ते अजून डोक्यात राहतं की काम राहिलं काम राहिलं, त्याच्यामुळे मग मला त्या कामाचा कंटाळा नाही येत. आणि माझी तरी आता तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, उद्याचं काम आजच करून घ्यायचं म्हणजे पटकन होऊन जातं. आणि इकडं मुलांना लागली होती भूक, तर संग्राम म्हणे मला शिकव, मी मॅगी बनवतो. आणि त्याने इंडक्शनवरती मॅगी पण बनवली. मी ते काही शूट नाही केलं, कारण इकडं गुळांब्याची रेसिपीचं चालू होतं त्याच्यामुळं. आणि इथं प्रणवला तो म्हणत होता कॅमेरा धर म्हणून, तर त्याने काही धरला नाही. त्या मुलांना खूप कंटाळा येतो. तर इकडं मॅगी आणि गुळांबा पण चालूच आहे आता. जवळजवळ गुळांब्याची रेसिपी पण झाली आहे. आणि खरंच ही मॅगी संग्रामनी बनवली आहे, फक्त मी सांगितलं आणि ते गरम वाफ लागत होती म्हणून मी हलवली ती. तर इकडं गुळांबा रेडी आहे, तुम्ही बघू शकता. दिसतानेच खूप यम्मी यम्मी वाटतोय आणि तोंडाला पण पाणी सुटतंय. खरंच खूप छान लागते बरं का, एकदा ट्राय करा. आणि साखरेपेक्षा जो साखरेचा मुरंबा आहे त्याच्यापेक्षा ही रेसिपी खायला पण खूप टेस्टी आणि गूळ तर पौष्टिकच आहे, त्याच्यामुळं काही तिथं हेच नाही आहे. एकदा ट्राय करा. आणि इकडं पॉपकॉर्न आणले होते मी, मॉलमध्ये गेले होते त्यावेळेस 2 पुड्या होत्या या. तर मी आधी म्हटलं एकच करण, पण नंतर ते काय एकदम थोडेसे होत्या, म्हणून म्हटलं जाऊन द्या, तसे भांडे परत 4 वेळेस करा आणि ते त्याच्यापेक्षा या दोन्ही मग पुड्या मी एकत्रच केल्या. तर एक फ्रीजमध्ये ठेवलेली होती आणि एक मी बाहेर काढून ठेवली होती, त्याच्यामुळं ती थोडीशी अशी लगदा त्याचा तसाच होता हे झालेला. आणि मग नंतर त्याला काय तेल वगैरे काहीच नाही टाकायचं, त्याला सगळं असतं त्याचं त्याचं तेल ते, पण थोडंसं म्हणजे कलर नसतो हळदीचा. तर ही रेसिपी तर मला खरंच एकदमच सोपी वाटली, कारण एकदम म्हणजे 2-3 तीनच मिनटाचं सांगितलेलं आहे त्याच्यावर. त्या जी पुडी आहे ना पॉपकॉर्नची, त्याच्यावर 3च मिनटात होते, पण खरंच 2 ते 3 मिनटात हे पॉपकॉर्न रेडी होते. आणि आपल्याला जर अचानक म्हणजे अशी भूक वगैरे लागली, काय खावं म्हणजे नाही का घरात काय खावं काय खावं असं जर होत असलं आणि हे जर आपण 2-3 मिनटात असे आपल्या घरात जर आणून ठेवलेले असले पॉपकॉर्न तर एकदम झटकीपट होते. ती मकाची पुडी आणून ठेवायची फक्त आणि झटकीपट हे पॉपकॉर्न रेडी. आणि मुलांना आवडतेत मुलं आणि खरंच हेल्दी पण येतं. तर नेक्स्ट टाईम मी फक्त एक जस्ट आणून पाहिले त्या 2 नाही का, कारण मी केले नव्हते त्या. याच्या आधी मी ते पॉपकॉर्नच्या वेगळ्या पुड्या आणत होते, पण हे खूप छान झालं एकदम पटकन आणि मुलांना पण आवडले ते. तर गुळंबा रेडी आहे, मॅगी पण मुलांची खाऊन पण झाली आहे आणि पॉपकॉर्न पण झाले. तर आता मी इथं चौथी रेसिपी चालू आहे माझी, मुरमुऱ्याचे लाडू. तर मला तरी शाळेत असताना मुरमुऱ्याचे लाडू खूप आवडायचे. तर आता बनवणार आहे मी मुरमुऱ्याचे लाडू आणि पहिल्यांदा बनवते मुरमुऱ्याचे लाडू. तर मुरमुऱ्याचे लाडू कोणाकोणाला आवडते ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. मला तर खूप आवडते. शाळेत असताना तो एकदम मोठा एक हातभर असा लाडू भेटायचा, 1 रुपयाला एक, ते पण कलरमध्ये, लाल, पिवळा, हिरवा. आणि मला तर खूप आवडायचा तो लाडू, पण मी आजपर्यंत कधी ट्राय नव्हता केला. तर गुळ होता शिल्लक आणि मुरमुरे पण होते, मग म्हटलं चला लाडू करूया. तर कुणाकुणाला ही रेसिपी ती ते पण सांगा. आणि माझी रेसिपी चुकली आहे खरंचच. तर मी थोडं प्रमाण म्हणजे मुरमुरे जास्त घेतले, त्याच्यामुळे पाक पण थोडा जास्त करावा लागला आणि ते कुठं चुकलं मलाच काही कळलं नाही बरं का त्या ह्याच्यात, कारण ते लाडू वळलेच नाहीत. म्हणजे नाही का, जो आपण लाडूचा आकार देतो तो लाडूचा आकारच नाही आला. पण इथं मी दाखवण्याचं कारण कसं, ते मी शूट केल्यामुळं, एकत्र व्हिडिओ बनवल्यामुळं तो मला दाखवावा लागू राहिला. नाही तर मग मी ही रेसिपी नसते दाखवली, कारण मग जी रेसिपी व्यवस्थित झालीच नाही ती दाखवण्यात पण म्हणजे समोरच्याला आपण काहीतरी म्हणजे चांगलं देण्याचा प्रयत्न करत असतो म्हणून. तर कुठं चुकलं मला पण नाही कळलं. ज्यांना ही रेसिपी येते किंवा ज्यांनी हे मुरमुऱ्याचे लाडू बनवलेत आजपर्यंत, तर त्यांनी नक्की मला सांगा आणि कसे बनवतात ते पण सांगा, कारण मी नेक्स्ट टाईम नक्कीच बनवून, कारण मला खरंच आवडते हे लाडू, मुरमुऱ्याचे लाडू. आणि कोणते पण काम असं आपण वेळेत जर पूर्ण केलं ना तर आपल्याला रिलॅक्स फील होतं. म्हणजे जर आठवड्यात आपण दळण म्हणा किंवा आता मला तर म्हणजे तुपाचं पण काम असतं, एक आठवड्यातून एक दिवस तुपासाठी द्यावा लागतो आणि दळण 15 दिवसातून एकदा केलं तरी होऊन जातं, म्हणजे एवढं नाही लागत. आणि एक्स्ट्राचे कामं म्हणजे घर आवरणे असतात, आपलं किचन असतं, म्हणजे आपण रोज किती आवरलं तरी थोडंफार राहतच नाही का, तर ते असतं. मग आपण एक कामाचं म्हणजे नाही का, माझं कसं म्हणजे जे वाटतंय आता हे काम आलं आहे करायला, तर ते मी लगेच म्हणजे आज किंवा उद्या 2 दिवसात करून टाकते. परत पिको फॉलच्या साड्या पण येतात माझ्याकडं, मग असं एक्स्ट्रा काम माझ्याकडं असतेतच, प्लस जनावरांचं काम असतं. तर त्या ताईचं म्हणणं बरोबर आहे, म्हणजे कामाचा कंटाळा तर प्रत्येकाला येतोच, पण त्यातून पण मग आपण नाही का कंटाळा करून पण नाही चालत. आपण जेव्हाची तेव्हा कामं जर करत गेलो तर होऊन जातेत. आणि मला पण येतो म्हणजे कंटाळा एखाद्या वेळेस, तर ज्या दिवशी म्हणजे मला बरं नाही वाटत किंवा तर त्या दिवशी मी आराम पण करते. पण कधी मग माझे कामं झालेले असतात नाही का, समजा तुपाचं काम झालेलं आहे तर रिलॅक्स असं वाटतं ना की आज आता काही काम नाही, मग त्या दिवशी थोडंसं आराम करायचा. मग एवढा काही लोड पण नाही होत आणि आराम पण होऊन जातो. मग आठवड्यातून एखाद्या वेळेस असं जर वाटलंच की अंग दुखतंय वगैरे तर आराम करायचा, एवढं काही नाही असं. तर ही बघा माझी लाडूची रेसिपी. मला वाटतं ह्याच टायमिंगला ते लगेच बांधायला पाहिजे होते, पण ते इतके गरम होते की मला म्हणजे कळलंच नाही कधी बांधावं काय, तर ते बांधता नाही आले. तर प्लीज मी ताईंना एवढी रिक्वेस्ट करेन ह्यावेळेस की कमेंटमध्ये प्लीज मला सांगा, ज्यांना कोणाला ही रेसिपी ती त्यांनी, की मुरमुऱ्याचे लाडू कसे बनवायचे. पर्सनली मला ते लाडू खरंच खूप आवडते. तर नक्कीच मी पुढच्या वेळेस ज्यावेळेस ट्राय करीन, ज्यावेळेस ते बांधीन, म्हणजे बांधून ज्यावेळेस परफेक्ट असतील त्यावेळेस तुमच्याबरोबर शेअर करीन. आणि इथे बघू शकता गुळांबा रेडी झाला, एकदम छान दिसतोय आणि खरंच खूप यम्मी पण वाटतोय बरं का. त्याला कलर वगैरे काही टाकलेला नाही, तो कलर मी याच्यासाठी वापरला, तो समोर दिसतोय तो काय म्हणते त्याला, मुरमुऱ्याच्या लाडूसाठी. पण ते लाडू काय परफेक्ट झाले नाही, त्याच्यामुळे मी काही इथं दाखवले नाही. आणि गुळांबा रेडी आहे माझा, खूप छान झाला आहे. आणि इथं तुम्ही पॉपकॉर्न बघू शकता. अशा पद्धतीने आज माझ्या 2-3 रेसिपी झाल्या आता. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.